विनापरवाना जनावरांची वाहतूक, दोघे जयसिंगपूर पोलिसांच्या ताब्यात, एक लाख तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त. SANGLI कोल्हापूर बायपास मार्गावरील निमशिरगाव या ठिकाणी विनापरवाना बेकायदेशीर जनावरांची वाहतूक करत असताना दोघांना पोलिसांनी ताब्यात घेतलं असून याबाबतची फिर्याद सचिन अनिल सूर्यवंशी वय वर्ष सव्वीस राहणार संजयनगर पोलीस ठाणे समोर SANGLI यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली आहे. सोमवार दिनांक एकवीस जुलै रोजी सकाळी सहा ते सातच्या दरम्यान SANGLI कोल्हापूर बायपास मार्गावरील निमशिरगाव येथे पांढऱ्या रंगाच्या टेम्पोमधून म्हैस जातीच्या एक ते दीड वर्ष वयाच्या अंदाजे तीस हजार रुपये किमतीच्या लहान सहा काळ्या रंगाच्या रेड्या विनापरवाना वाहतूक करत असताना फिर्यादीने दिलेल्या फिर्यादीनुसार पोलिसांनी अस्लम गौस बाले खान वय वर्ष साठ राहणार मगरमच्छ कॉलनी SANGLI, प्रदीप शेखर भुरे वय वर्ष चौतीस राहणार महादेव कॉलनी शामरावनगर राहणार SANGLI यांच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जनावरे आणि पांढऱ्या रंगाचा टेम्पो असा एकूण एक लाख तीस हजार रुपये किमतीच्या मुद्देमालासहित पोलिसांनी जप्त केला आहे आणि या घटनेचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक डी आर कदम हे करत आहेत. Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.